केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण आज अर्थसंकल्प सादर करणार. सीतारमण यावेळी सलग आठवा अर्थसंकल्प सादर करून विक्रम करण्याच्या तयारीत. यंदाच्या अर्थसंकल्पात मध्यम वर्गाला दिलासा मिळण्याची अपेक्षा. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन देशवासियांमध्ये एक नवीन आत्मविश्वास निर्माण करेल आणि नवी ऊर्जा देईल, पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. राज्यपाल करणं म्हणजे माझ्या तोंडाला कुलूप लावण्याचा प्रकार, छगन भुजबळांचं राज्यपाल पदाबाबत अतिशय मोठं विधान. मी राज्यपाल पदाचा अपमान करू इच्छित नाही, भुजबळांचं वक्तव्य. पालकमंत्री पदाबाबत अद्याप कोणतीही चर्चा नाही. रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत राष्ट्रवादी पक्ष कायम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांची प्रतिक्रिया. महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिंदे फडणवीसांना अटक करणार असल्याचा आरोप. प्रकरणाच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना. सत्यनारायण चौधरींच्या अध्यक्षतेखाली एसआयटी स्थापन. महाविकास आघाडीचे सरकार असताना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना अडकवण्याचा प्रयत्न होता. आता एसआयटी स्थापन झाली, त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी होईल, आमदार प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकत्र. पुण्यात थिएटर्स अकॅडमीच्या कार्यक्रमानिमित्त दोन्ही नेते एकत्र आले. कार्यक्रमादरम्यान दोघांमध्ये 15 मिनिटं चर्चा. अशोक धोंडींच्या कारच्या डिक्कीत सापडला मृतदेह. हा मृतदेह धोंडींचाच असल्याची पोलिसांची माहिती. गेल्या 12 दिवसांपासून अशोक धोंडी होते बेपत्ता. शिवसेना पदाधिकारी अशोक धोंडींची कार गुजरातच्या भिल्लाडजवळ सापडली. क्रेनच्या सहाय्यानं कार बाहेर काढण्यात आली. यावेळेस खदाणीतून एक रंगाचं जॅकेट आणि सफेद रंगाचा हेडफोनही मिळाला. सांगलीत माजी खासदार संजय काका पाटील यांनी घेतली आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट. जिल्ह्यातील विविध आरोग्यांच्या समस्यांबाबत दोघांमध्ये चर्चा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.